अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिरोली औद्योगिक वसाहतीत स्मॅक भवन समोरील कचरा डेपो तात्काळ हटवावा अशी मागणी घेऊन महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तसेच Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना निवेदन सादर करण्यात आले. शिरोली औद्योगिक वसाहतीतील स्मॅक भवन प्रवेशद्वारा शेजारी असलेली MIDCची ओपन स्पेस ही जागा शिरोली ग्रामपंचायत कचरा डेपो म्हणून वापरत आहे. त्यामुळे परिसरामध्ये दुर्गंधी पसरून पंचगंगा नदीमध्ये प्रदूषण होत असून उद्योजक, कामगार व स्मॅक भवनास भेट देणाऱ्या मान्यवरांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण झाला आहे. एका उद्योगाला या कारणास्तव स्थलांतर करावे लागले असून इतर उद्योगांनाही त्रास होत आहे. हा कचरा डेपो तात्काळ हटवावा या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांचे निवेदन महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तसेच Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांना देण्यात आले. पालकमंत्री आबिटकर यांनी रविवारी शिरोली मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन Kolhapur च्या स्मॅक भवन व सेवा दवाखान्यास भेट दिली. स्मॅकचे चेअरमॅन राजू पाटील यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी खासदार धैर्यशील माने आणि माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक उपस्थित होते. या प्रसंगी चेअरमॅन राजू पाटील यांनी पालकमंत्र्यांना औद्योगिक परिसरातील आरोग्य, स्वच्छता व पर्यावरण विषयक समस्या आणि आरोग्य सेवा सुविधांच्या गरजेबाबत सविस्तर निवेदन सादर केले. स्मॅक येथील सेवा दवाखान्यातील काही तातडीच्या अडचणी पालकमंत्र्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आल्या. पालकमंत्री आबिटकर यांनी सर्व मागण्यांवर लवकरच सकारात्मक कारवाई करण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी चेअरमॅन राजू पाटील यांच्या हस्ते नामदार आंबेडकर, खासदार धैर्यशील माने, माजी खासदार संजय मंडलिक यांचा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या मूर्ती व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ उद्योजक, सुवर्ण महोत्सव समिती अध्यक्ष सुरेंद्र जैन, स्मॅकचे खजनीस बदाम पाटील, स्मॅक ITI अध्यक्ष प्रशांत शेळके, संचालक जयदीप चौगुले, रणजित जाधव, सुमंत पाटील, निमंत्रित सदस्य Ajinkya Talekar, SMAC ITI training committee सदस्य भीमराव खाडे, उद्योजक संजय भगत, अमोक कामत, दिग्विजय पोद्दार, राहुल कर्णे तसेच महाराष्ट्र राज्य कामगार विमा सोसायटी Kolhapur चे वैद्यकीय प्रशासन अधिकारी डॉक्टर मिलिंद चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.